नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र शिवाजी कोटकर कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज तेरा जुलै आज आपण आपल्या हळदीला एक महिना पूर्ण झालेला आहे. म्हणजेच आपली हळदीची लागवड ही तेरा जूनची लागवड आहे आणि आज तेरा जुलै म्हणजे आपल्या हळदीला एक महिना झालेला आहे. आणि आपल्या हळदीची ही लागवड ही उशिरा केली होती, आपण उशिरा झाली होती. तर आज बघू शकता साधारणतः चांगल्या प्रकारे आपल्या हळदीची उगवण क्षमता झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश की बऱ्याच शेतकऱ्यांचे मला कॉल येत होते की सर, हळदीला पहिला खताचा डोस या हा काय द्यायचा आहे, कारण आपल्या हळदीला आता एक महिना झालेला आहे, हळद चांगल्या प्रकारे निघलेली आहे. जसे की तुम्ही सांगितल्याप्रमाणे बेसल डोस द्यायचा वापर करून आपल्या केलेला आहे आणि आता दुसरा डोस हा काय द्यायचा, तर शेत त्या शेतकऱ्यांच्या साठी आज आपण हा आपला व्हिडिओ आज बनवत आहे. तर आपण आज आपल्या घरच्या शेतामध्ये आलेलो आहेत आणि आज आपल्या हळदीला आपण पहिला खताचा डोस देत आहे. तर ज्या शेतकऱ्यांना शक्य आहे त्या शेतकऱ्यांनी पहिले ड्रेजिंग करूनच खताचा डोस हा द्यायचा आहे. तर आपल्याला शक्य झालं नाही, पण आपण आज पहिले डायरेक्ट खताचा डोसच देत आहे. तर त्याच्यामध्ये आपण ड्रेचिंग न झाल्यामुळं काय काय घेत आहे आणि कशामुळं कुठलं खत घेत आहे याचा आपण तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांना शक्य आहे त्या शेतकऱ्यांनी मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे की कशाप्रकारे ड्रिचिंग करायचे आणि त्या ड्रिचिंगचे काय फायदे आहेत ह्याची माहिती मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलीच आहे आणि त्याचे काय काय फायदे आहेत तेही सांगितलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, चला तर आज आपण आपल्या हळदीला पहिला खताचा डोस काय द्यायचा आहे आणि कशा प्रकारे द्यायचा आहे आणि त्याचे काय फायदे आहेत याची माहिती आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या हळदीला सुरुवातीचा तीस म्हणजे आज साधारणतः एक महिना झालेला म्हणजे तीस दिवस झालेले आहेत आणि यानंतर आपण आज आपण आपल्या हळदीची चांगल्या प्रकारे वाढ होण्यासाठी, चांगल्या प्रकारे जोमदार वाढपणासाठी आणि हिरवेगारपणासाठी आज आपण आपल्या हळदीला एन पी केमध्ये चोवीस चोवीस झिरो हे खत आपण घेतलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण चोवीस चोवीस झिरोच हेच खत का निवडलेलं आहे? तर शेतकरी मित्रांनो, आपल्या हळदी सध्या ही वाढीच्या अवस्थेमध्ये आहे आणि वाढीच्या अवस्थेमध्ये आपल्याला हळदीला नत्रस्फुरद हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी आपल्याला या चोवीस चोवीस झिरो या खताचा रिझल्ट हा चांगल्या प्रकारे वाढीसाठी हा मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण आज प्रति एकरी पन्नास किलो आपला हळदीचा प्लॉट हा पावणे एकरचा आहे, त्यामुळे आज आपण प्रति एकरी पन्नास किलो चोवीस चोवीस झिरो महाधन कंपनीचं या खताचा वापर आज निवड केली नाही ना वापर करणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्ही मग याच्यामध्ये पोटॅश नाही तर आपण स्व बेसल डोसमध्ये हळद लागवड करताना प्रति एकरी ते सिंगल सुपर फॉस्फेट तीन बॅग आणि पोटॅश पंचवीस किलो याचं आपण रिकमेंडेशन केलं होतं. तर ते पोटॅश आज रोजी आपल्याला हळदीला आता इथून पुढं दहा ते पंधरा दिवसानंतर त्याचा आपल्या हळद पिकाला त्याचा उपयोग चालू होतो, कारण पोटॅश जमिनीमध्ये टाकल्यानंतर पंचेचाळीस दिवसानं ते त्याचं कार्य चालू करतं आणि पुढे सत्तर ते पंच्याहत्तर दिवस त्याचं काम करतं. त्यामुळं आज आपण परत पंचवीस किलो पोटॅश आज आपण घेतलेलं आहे, कारण जे पंचवीस किलो पोटॅश पहिले दिलं होतं ते पंचवीस किलो पोटॅश आता इथून पुढं लागू होणार आहे आणि ते सत्तर दिवस काम करणार आहेत. हे पोटॅश देणार आहेत, हे पोटॅश इथून पुढं पंचेचाळीस दिवस का चालू होऊन परत प पुढं पंच्याहत्तर दिवस तर पंच्याहत्तर दिवस काम करणार आहेत. त्यामुळं आपलं या चोवीस चोवीस झिरो आणि पंचवीस किलो पोटॅशमध्ये आपल्या हळद पिकाला आपल्याला एन पी के हे पूर्ण मिळणार आहेत. तर चला आता एन पी के झालं, त्याच्यामध्ये आपण न्यूट्रिशन, आपली जमीन हलकी आहे आणि हलक्या जमिनीमध्ये तुम्ही बघू शकता पांढरीची जमीन आहे आणि पांढऱ्याच्या जमिनीमध्ये फेरस सल्फेटची खूप गरज असते, याची कमतरता खूप मोठ्या प्रमाणात असते. त्यासाठी आपण जास्तीत जास्त फेरस सल्फेट आणि मायक्रोटन असलेली किट, जी की ग्रोन्यूट्रिका किट, हिचा आपण आज वापर करणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला पंधरा किलो फेरस, पंधरा किलो मॅग्नेशियम, दहा किलो चिलेटेड मायक्रोटन आणि दहा किलो ग्रॅन्युअल या प्रमाणात आपल्याला याच्यामध्ये न्यूट्रिएंट्स मिळणार आहेत. त्यामुळे आपल्या जमिनीला आपल्याला आणि हळदीला फेरस जास्त लागतं, म्हणून आपण आज या पंधरा किलो फेरस असलेली किट हिचा आपण आज वापर करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तसेच चांगल्या प्रकारे आपल्या हळद पिकाची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, पानामध्ये ग्रीननेसपणा येण्यासाठी, तिचा लेअर म्हणजे जाड पान होण्यासाठी आपण चांगल्या कंपनीचं जसे की आयडियल ॲग्रिसर्च या कंपनीचं सिलिकॉन प्रति एकरी चाळीस किलो याचा आपण वापर करणार आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या मार्केटमध्ये या सिलिकॉनचे रिझल्ट आपल्याला खूप चांगल्या प्रकारे पाहायला मिळत आहेत आणि याच्या चांगल्या प्रकारे शेतकरी वर्गाकडूनही डिमांड खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहताना मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण एन पी के, मायक्रोटन आणि सिलिकॉनचा आज आपल्या पिकाला वापर करणार आहेत. ज्या शेतकऱ्यांच्या हळद पिकाची वाढ खूप शेतकऱ्यांना कमीच वाटत आहे आणि नायट्रोजनचं प्रमाण जर त्यांना अजून घ्यायचं असल्यास त्यांनी अमोनियम सल्फेट याचा वापर करायचा आहे. कारण अमोनियम सल्फेट जर घेतलं शेतकरी मित्रांनो, त्यावर त्यात अमोनियम सल्फेट प्लस म्हणजे अमोनियम म्हणजे नत्रस प्लस सल्फर याचं कॉम्बिनेशन असलेलं याचा अमोनियम सल्फेटचा प्रति एकरी पंचवीस किलो तुम्ही जर या खतामध्ये वापर केला तर त्याचे अजून चांगल्या प्रकारे तुम्हाला रिझल्ट हे पाहायला मिळतील. तसेच शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या हळदी पिकाला ड्रिचिंग न करू शकल्यामुळं, मायक्रोजाची आणि ह्युमिकची ड्रिचिंग न करू शकल्यामुळं आपण आपल्या हळदीला आज मायक्रोजाचा आपण खतामधून वापर करत आहे. तर यामुळं काय होईल शेतकरी मित्रांनो, आपल्या हळद पिकाचे जास्तीत जास्त रूट झोन हे वाढण्यास आपल्याला मदत होईल. तसेच ही मायक्रोजा नावाची जी बुरशी आहे ती चांगल्या प्रकारे आपल्याला बुरशीचंही काम करेल आणि रूटचंही चांगल्या प्रकारे काम होतं. त्यामुळं प्रति एकर आपल्याला चार किलो हे आपण आज पीक कंपनीचं मायक्रोजा आपल्याकडे अवेलेबल होतं आणि ते आपण घेतलेलं आहे. तसेच तुम्ही चांगल्या कंपनी जर मायक्रोजा घ्यायचा असल्यास तर गोटे ॲग्री सायन्स या कंपनीचं जारमध्ये चार किलोचा एक भरणी येते, त्या भरणीचा मायक्रोजा तुम्ही निवडू शकता. या दोन्हीपैकी कुठले एक मायक्रोजा या खतामध्ये आपल्याला घ्यायचा आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आपल्याला आज महत्त्वाचं जर पाहायला झालं तर सध्या हळद पिकाला हुमणाळीचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात होताना दिसून येत आहे. कारण मध्ये महिने महिन्यामध्ये पाणी लवकर पडल्यामुळं जे हुमण्याळीचे भुंगेरे असतात त्यांनी अंडे हे लवकर घातलेले आहेत आणि सध्या हळद पिकामध्ये आपल्याला हुमण्याळी चांगल्या प्रकारे तयार झालेली दिसत आहे. तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो, आपण आज नवीन कंटेन असलेलं, नवीन टेक्नॉलॉजीचं पेटेंट असलेलं हे ऑर्थर जी एस पी कंपनीचं आपण आज आपल्या हळदीला हे वापर करत आहे. याच्यामध्ये तुम्हाला ट्रायकोलम हायड्रोजन ऑक्सलेट हे तीन टक्के हे पाहायला मिळणार आहे. प्लस क्लोथोडिन म्हणजेच डेंटासू जे आपण आता हळद पिकाला हुमण्याळी लागू नये म्हणून त्याची ड्रिचिंग करतो, तेच कंटेनमध्ये आपल्याला डबल कॉम्बिनेशन असलेलं हे ऑर्थर जी एस पी कंपनीचं जे की हुमण्याळीचा कर्दन काळ हे आपल्याला ठरणार आहे आणि याचे रिझल्ट आपल्याला त्याच प्रमाणात पाहायला मिळणार आहे. हे याचा वापर आपण प्रति एकर चार किलो प्रमाणात आज आपल्या हळद पिकाला करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना आता हळद पिकाला खता पहिला खताचा डोस द्यायचा आहे त्या शेतकऱ्यांनी प्रति एकरी चोवीस चोवीस झिरो एक बॅग पोटॅश पंचवीस किलो, अमोनियम सल्फेट पंचवीस किलो, ग्रोन्यूट्रिका किट अठ्ठावीस ते पन्नास किलो, अठ्ठावीस ज्या शेतकऱ्यांनी अठ्ठावीस किलोचे किट घेतलेली आहे त्या शेतकऱ्यांना मायक्रोरायझा घ्यायचं काम नाही. त्या ॲडव्हान्समध्ये त्यांना त्या अठ्ठावीस किलोच्या किटमध्ये त्यांना मायक्रोरायझा पाहायला मिळतो मिळतो आणि एन पी के कन्सुटेही त्याला मिळतो. जे की आपण खतं दिलेले आहे ते खतं अपटेक करण्याचं काम आहे ते अठ्ठावीस किलोचे किट तिचे तुम्हाला एकदम सर्व चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळतील. आज आपण पन्नास किलोची किट या प्रकारामुळे घेतलेले आहे कारण आपली हा जमीन हलकी आहे आणि या हलक्या जमिनीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त फेरस लागतं आणि ते पंधरा किलो फेरस हे ग्रोन्यूट्रिका किटमध्ये ग्रोटेक ॲग्रिसायन्स या कंपनीचे आपल्याला पाहायला मिळतं. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण प्रति एकरी चोवीस चोवीस किलो एक बॅग ग्रोन्यूट्रिका किट पन्नास किलो, सिलिकॉन चाळीस किलो, पोटॅश पंचवीस किलो आणि अमोनियम सल्फेट पन्नास किलो या प्रकारे आपण खताचा डोस देऊन आणि खत हे जमिनीवर असं वरतून न टाकता हे आपल्याला मोघ्यानं माती आड करायचं आहे, म्हणजे मोघ्यानंच पेरायचं आहे, तरच ते खत तुमच्या हळदीला शेतकरी मित्रांनो लागू होईल आणि त्याचा फायदा होईल. तुम्ही जर वरतून खत टाकलं ते खरंच तुम्हाला हळ त्या हळदीला तीस टक्केही त्याचा फायदा व्हायला होणार नाही. तर त्या शेतकऱ्यांनी अशा प्रकारे खताचीही निवड करून हे खत पेरणीद्वारे पेरूनच घालायचं आहे, तरच आपल्या याचा चांगल्या प्रकारे फायदा होईल. तसेच शेतकरी मित्रांनो, आपल्या कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवरती हळद पिकाचे नवीन नवीन व्हिडिओ तसेच इथून पुढे येणाऱ्या रोगांची माहिती ही आणि त्याचे उपाययोजना हे आपल्या चॅनलवरती आणि व्हिडिओच्या माध्यमातून मी देतच असतो. त्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा. तसेच शेतकरी मित्रांनो, अधिक माहितीसाठी माझा मोबाईल नंबर पंच्याण्णव झिरो तीन डबल झिरो त्रेपन्न एकावन्न, शिवाजी कोटकर. धन्यवाद.